तर नमस्कार मंडळी, S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची. तर आजचा भागामध्ये आपण शिराळ्याची भजी हा प्रकार बघणार आहोत. तर त्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण आता पाहूया. चला तर मग, हे पहा, हे शिराळं आहे आणि आम्ही हे आधीच त्याचे गोल काप काढलेले आहेत. हे आता आम्ही तुम्हाला दाखवण्यासाठी कसे केले करायचे आहेत ते आम्ही आता तुम्हाला सांगणार आहोत. तर मग आपण आता शिराळ्याची सालं काढून घेऊया आणि त्याचे असे गोल काप करून घेऊ. हां, तर आता ह्याची सालं काढून घ्यायची आहेत का?
हे हां, ह्याची साळं ही अशी काढून घेते, म्हणजे ते भजी केल्यानंतर दाताला लागायला नको कापताना.
आणि सहज शिजतील ना ती शिराळी, सहज शिजतील.
हां हां,
सालं जर आपण ठेवली तर ती शिजायला जड जातील, म्हणून आम्ही सालं काढणार आहोत.
तर शिजायला जड जातं.
तुम्हीही करताना सालं काढून घ्या. सोलर असेल सोलरनी काढा.
हल्ली सर्रास सोलर असतो. हल्ली नवीन नवीन काय काय निघतं त्याचं काही नेम नाही. पूर्वीच्याच बायकांना मेहनत होती, आताच्या बायकांना मेहनत नाही जास्त. याच्या पुढं आता काय निघेल त्याचा पत्ता नाही आहे.
आता याचे गोल काप काढणार का तू?
हे आता गोल काप करते.
तर मंडळी, तुम्ही जसे शॉर्ट व्हिडिओला चांगल्या चांगल्या कमेंट करता, तसेच फुल व्हिडिओलासुद्धा कमेंट करा. फुल व्हिडिओसुद्धा आमचे बघत जा, आमच्या नवीन नवीन रेसिपी बघा, तुम्हाला कशा वाटतात, आवडतात का ते पण आम्हाला जरूर सांगा. आमचा चॅनल S for shrikantdeval म्हणजे गोष्ट गावाकडची असा आहे. तरी जे नवीन बघणारे आहेत त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आमचे असेच नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतच राहतील. लाल दाबलं ना. तर मंडळी, याच्यामध्ये मी तांदूळाचं पीठ घेतलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये आपल्याला भज्यांचं पीठ कालवायचं आहे. तर पहिलं मी याच्यामध्ये 1 चमचा तांदूळाचं पीठ घेतलं आहे आणि याच्यामध्ये आता बेसन पीठ टाकणार आहे. जशी आपल्याकडे आपण भजी करणार आहोत तसं आपल्याला पीठ घ्यायचं आहे. जरा घट्टसरच कालवायचं आहे. जास्त पडलं, जास्त पडलं, कमी करा, कमी करा, जास्त पडलं कमी करा, व आव कमी कमी, ठेवा ठेवा, जास्त पण नका टाकू. हां, आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहोत,
हळद थोडी,
ही पहा, आणि कलरचा मसाला.
लाल मसाला,
तुम्हाला जर वाटल्यास तर तुम्ही मसाला न टाकता सुद्धा तुम्ही करू शकता. हे पहा, बस, जास्त नको, नाही तर ते लालच होईल. आणि चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये
मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकणार आहोत. आता हे आपल्याला कालवायचं आहे. थोडं थोडं आपण पाणी घेणार आणि ते कालवणार. जास्त आपल्याला पाणी घ्यायचं नाही आहे, हां, नाहीतर मग काय होईल, घाला पाणी टाका पीठ, टाका पीठ घाला पाणी, अशातली गत होईल.
नाही, हां,
आणि मग शेवटी घावन घालायला लागतील. बघा,
ते काय माहिती आहे, हे पीठ नवीन कालवणारा माणूस असेल तर त्याच्याकडनं होऊ शकतं, नेहमीचं असेल त्याच्याकडनं नाही होऊ शकत.
हो,
जेवणाच्या बाबतीत पण तसंच असतं. नवीन कोण असेल त्याच्याकडनं तिखट होतं, खारट होतं.
जेवणामध्ये मीठ जास्त पडलेलं कमी टाकलेलं उलट चांगलं, आपल्याला घेता येतं. पण जास्त पडलं तर ते आपल्याला कमी करता येत नाही,
पण नवीन असतं ना त्याला अंदाज नसतो ना.
नसतो. हे पहा मंडळी, असं पीठ कालवायचं आहे आपल्याला, त्याच्या गुठळ्या ठेवायच्या नाही आहेत. तुम्हाला वाटल्यास तुम्ही त्याच्यामध्ये सोडा पण टाकू शकता, आम्ही तो टाकत नाहीत, कारण आम्ही कुठलाही पदार्थ केला तरी आम्ही त्याच्यामध्ये सोडा प्रकार टाकतच नाही, कारण सोड्याचा वापर आपल्या पोटाला हानिकारक आहे, म्हणून आम्ही सोडा टाकत नाही. तुम्हाला वाटल्यास तुम्ही याच्यामध्ये अजवाईनसुद्धा टाकू शकता, म्हणजे ओवा. हे पहा,
जास्त पातळ नाही, जास्त जाड नाही.
आता मी कसं कालवलं बघा, फक्त बोटं लावलेली आहेत, बाकी मी काही हात लावलेला नाही आहे. काही लोक तर पूर्ण हात कालवतात, हाताने कालवतात. आपलं पीठ रेडी आहे. आपण आता तेल तापलं,
की भजीनं सुरुवात करायची.
भज्यांना सुरुवात करू. पण ह्या वेळची भजी चुलीवरती आहेत, गॅसवरती नाही आहेत. आता चुलीवरती जास्त रेसिपी आता चुलीवरती येतील, कारण तुम्हाला गॅसवर बघून कंटाळा आला असेल ना रेसिपी, म्हणून आता हां
मग एकदा तरी चुलीवरची बघायचं. आणि गावाकडची काय चुलीवर चूल माहितीच आहे, मुंबईवाल्यांना चूल माहीत नाही ना.
मीठ
भाजी
आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकूया, कारण आपलं मीठ झालंय कमी.
कमी,
बघा, मीठ जास्त झालं तर आपल्याला कमी करता येत नाही, पण कमी झालं मीठ तर आपल्याला टाकता येतं.
कारण शिराला ना आपण मीठ नाही लावलं ना.
शिराळ्याला मीठ नाही लावायचं, जर तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता शिराळ्यांना मीठ. मग शिराळ्यांना जर मीठ लावलं तर मग पिठाला मीठ कमी घ्यायचं. चला तर मग आपण भेटू आपल्या चुलीपाशी. हे पहा मंडळी, तेल तापलंय, आपण त्याच्यामध्ये भजी टाकलेली आहेत.
मी आता काढते.
ही आता काढते आणि आता ही दुसरी टाकणार आहे.
चुलीवरचं असं असतं, जास्त झालं तर ते कमी नाही करता येत जाळ. आपली भजी टम फुगलेली आहेत. काढू.
जरा हलवा, खालचं वर वरचं खाली.
आपण त्यांना अल्टी पलटी करूया आता. आपली भजी रेडी आहेत, ती आता आपण काढू. आजची स्पेशल रेसिपी आहे शिराळ्याची भजी. ह्याच्या आधीचे व्हिडिओ आलेले आहेत, पडवळाच्या काचऱ्या आणि श्री काशीखंड म्हणून कथा चालू आहेत श्रावणानिमित्त, त्याचेही व्हिडिओ आलेले आहेत आणि ते येणार, ते पुढे येतच राहतील. काशीखंडाचे श्रावण महिना चालू आहे तिथपर्यंत. मी वाचतो इथे श्रावणामध्ये, तर म्हटलं ते जे कथा आहेत त्या तुमच्यापर्यंत पण पोचवाव्यात असं आमच्या मनात आलं, म्हणून आम्ही त्याचे व्हिडिओ पण आम्ही तुमच्यापर्यंत केलेले आहेत. तर तेही बघून घ्या व्हिडिओ, फुल व्हिडिओ म्हणजे फुल वॉच व्हिडिओ बघा, कारण त्या काशीखंडातील कथा आहेत त्या रमणीय पण आहेत आणि ऐकण्यासारख्या आहेत आणि त्याच्यातून काहीतरी आपल्याला घेता येतं, अशा त्या कथा आहेत. आपण भेटू थोड्या वेळाने. तर मंडळी, आपण आता त्याची चव कशी झाली ती आपण आता पाहूया. हे पहा, तुम्ही पाहत असाल मस्त होतात, पण आतले शिराळं जरा मऊ असतं होतं, कारण ते शिजून मऊ राहतं ते म्हणून. बाकी खूप छान झाले. तुम्ही ट्राय करून बघा आणि शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि डोक्यावरती बेल आयकॉन दिसेल ते ते क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन येणारे व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत पोचतील. चला तर मग बाय बाय. तर मंडळी, माझी लाईव्ह सकाळी 10 ते 11 असते आणि संध्याकाळी 4 ते 5 असते. तर जे जे व्ह्युअर्स आहेत, जे जे सबस्क्रायबर आहेत त्यांनी ते तुम्ही येऊ शकता माझ्या लाईव्हवरती, आपलं स्वागतच आहे. आणि जर लाईव्हवरती आता कसं यायचं हे जर कोणाला माहिती नसेल तर ते सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तुम्ही गुगल ओपन केलात का ते वेगवेगळे चॅनलची लिस्ट येते, तर त्याच्यावरती आडव्यामध्ये लाईव्ह म्हणून एक ऑप्शन येतं, तर तिथे क्लिक करा की तुम्हाला कोणाकोणाच्या लाईव्ह चालू आहेत त्याच्यामध्ये माझं नावसुद्धा दिसेल, S for shrikantdeval आणि फोटो, त्याच्यावरती क्लिक करा म्हणजे तुम्ही सहज माझ्या लाईव्हला जॉईन व्हाल. आणि तुम्ही कमेंटसुद्धा करू शकता की हाय हॅलो, लाईक करू शकता.